भिवंडी शहरातील अंजूरफाटा ओसवाल शाळेजवळ नोबल हॉस्पिटल येथे ROCH फाऊंडेशन व नोबल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांनी उत्साही असा प्रतिसाद दिला. यावेळी कॅन्सर सर्जन डॉक्टर हितेश संघवी, त्यासोबतच डॉक्टर मोहन सूर्यवंशी व डॉक्टर ऋषिकेश पाटील यांच्या विशेष उपस्थितीमध्ये नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये हृदयरोग तपासणी, ECG checkup, मधुमेह निदान व उपचार अशा विविध आजारांवर विविध डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी कुमार यश सत्यवान पाटील, समाजसेवक यांच्या माध्यमातून देखील नागरिकांना आवाहन करण्यात आले होते आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत ओसवालवाडी परिसरातील अनेक नागरिक या मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवला व आपली आरोग्याची तपासणी करून घेतली. या शिबिराला नगरसेवक नीलेश चौधरी यांची देखील विशेष उपस्थिती होती. त्यांनी देखील ROCH फाऊंडेशन व नोबल हॉस्पिटल यांच्या कार्याचे कौतुक केले. त्यासोबतच समाजसेवक कुमार यश सत्यवान पाटील हे नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रमामध्ये पुढाकार घेत असून त्यांनी देखील या मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपला विशेष असा सहभाग नोंदवला. या संपूर्ण मोफत आरोग्य शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी आपली तपासणी केली. त्या सर्वांचे देखील कुमार यश सत्यवान पाटील यांनी आभार मानले असून येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या आरोग्यविषयक ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन असे आश्वासन देखील यावेळी समाजसेवक यश सत्यवान पाटील यांनी उपस्थितांना दिले आहे.
लोकांनी या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. विषय आहे कॅन्सर चेकअपचा. तर ROCH फाउंडेशन आणि नोबल हॉस्पिटल तर्फे फ्री कॅन्सर चेकअपची आज एक मोहीम आम्ही राबवली. त्यात 150 लोकांची तपासणी झाली, त्यातून 9 लोकांची कॅन्सर डिटेक्ट झाले, 9 लोकांना. तर हेच बोलीन का येणाऱ्या काळात चांगला एक कॅम्प अजून आम्ही मोठा आयोजित करू, त्यात जेणेकरून लोकांची अजून तपासणी चांगली होईल आणि लोकांना वेळेआधीच कॅन्सर असेल त्यांना उपचार करता येईल. ज्या लोकांना कॅन्सर डिटेक्ट होईल आणि त्यांची आर्थिक स्थिती बरोबर म्हणजे व्यवस्थित नसेल त्यांना नक्कीच आम्ही आमच्यातर्फे मदत करू. डॉक्टर साहेब आहेत ROCH फाउंडेशन तर्फे किंवा अजून इतर भरपूर लोक मदत करतील, हे आमच्याकडून त्यांना मदत होईल. आणि मी लोकांना एक सांगेन, जर कॅम्प लावलाय आम्ही कॅन्सर फ्री कॅन्सर चेकअप असेल तर येऊन चेक करा. कॅन्सर म्हणजे हे मृत्यू नाही, कॅन्सर म्हणजे वेळेआधी तुम्ही बचावू शकता त्या बिमारीपासून. हेच मी लोकांना सांगेन. आणि पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही आयोजित करू तेव्हा लोकांनी येऊन आपला टाइम द्यावा. तसेच आमचे सहकारी आहेत आशिषभाई संघवी, यांच्या वडिलांना देखील कॅन्सर होता, ते लेट माहिती पडला, म्हणजे आधी माहिती पडला असता तर काही बचाव करता आला असता किंवा उपचार काही करता आले असते. तर मी लोकांना एकच सांगेन, जेव्हा कॅन्सर चेकअप असेल फ्रीमध्ये किंवा पेड असेल, आपण स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि कॅन्सर चेकअप करून घ्या.
पहिला तर यश सत्यवान पाटील यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तर त्यांनी या ठिकाणी जो कॅम्प आयोजित केलेला आहे नोबल हॉस्पिटल आणि आपले ROCH फाउंडेशन तर्फे त्यांनी जो आज कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, खरोखरच हा पुण्याचं काम आहे. हे पुण्याचं काम त्यांच्या वडिलांपासून त्यांना लाभलेलं आहे. मी खरोखरच त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथे आता मी डॉक्टरांची जेव्हा माहिती घेतली, डॉक्टर सिंघवींची, तर त्यांनी सांगितलं आम्ही 150 पेशंट तपासले, त्याच्यामधून 9 कॅन्सरचे पेशंट निघाले. असे भिवंडीमध्ये किती लोक असतील त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आणि त्यांना मदत करायची आहे. तर ही फक्त एक यश सत्यवान पाटील यांच्या मार्फत एक सुरुवात आहे, पण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भिवंडीमध्ये जेवढे काही लोक असतील त्यांना यांचा लाभ होऊन त्यांना डिटेक्टेड करून त्यांचा उपचार कसा होईल त्यांना आम्ही प्रयत्न करू. त्यांना आमची संस्था आहे धर्मराजा संस्था, यशची संस्था, इतेची संस्था, डॉक्टर इतेशांची संस्था, इतर संस्था हे कंबाईन करून आम्ही जास्तीत जास्त गोरगरीब जनतेला फायदा कसा होईल ते बघून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करू.
तो सबसे पहले कैंसर से बिल्कुल डरना नहीं है. कैंसर का मतलब डेथ सेंटेंस या मृत्यु ऐसा नहीं है. आज की तारीख में हमारे पास इतने अच्छे ट्रीटमेंट और इतने अच्छे इन्वेस्टिगेशन मौजूद है कि हम कैंसर को जड़ से खत्म कर सकते हैं. तो जब इतने अच्छे ट्रीटमेंट अपने पास अवेलेबल है, जो हम कैंप्स करते हैं जिसमें हम जल्दी पकड़ लेते हैं कैंसर को, तो जब ये हम ग्राउंड लेवल पे लेके जा रहे हैं, रूट लेवल पे लेके जा रहे हैं with the help of ground level workers, तो इससे अच्छा और कोई तरीका नहीं है कि हम कैंसर को जड़ से हटाएं. तो मेरी सबसे यही आह्वान है कि ये जब ऐसे कैंप्स होते हैं तो आप अच्छे मात्रा में यहाँ पे आओ, क्योंकि हम लोग जल्दी कैंसर को पकड़ सकते हैं. जब जल्दी पकड़ेंगे तो पूरा ठीक होने का चांसेस बहुत अच्छा हो जाता है.
सो मैं head and neck cancer surgeon हूँ. कुल मिलके हमने एक 9 से 10 पेशेंट्स कैंसर के देखे हैं, उसमें 2 से 3 पेशेंट्स हेड नेक कैंसर के देखे हैं या ओरल कैंसर के देखे हैं. ओरल कैंसर मेजरली तंबाकू, दारू, सिगरेट, सुपारी, बार बार दांत लगना, इलफिटिंग डेंचर, इसकी वजह से हो सकता है. इसीलिए ऑफ कोर्स जो कैंसर पेशेंट है उनका हम ट्रीटमेंट तो करते ही है, लेकिन हमारे एक ही और जिम्मेदारी यह है कि जिसको कैंसर हो सकता है उसको हमको रोकना है, इसको हम बोलते हैं प्रिवेंशन. इसलिए जब हम इस तरीके के कैंप्स और इस तरीके के अवेयरनेस कैंपेन करते हैं, उसमें हमारा मेन ऑब्जेक्टिव होता है कि जो जिसको कैंसर अभी नहीं है और जिसको हो सकता है उसको हमको रोकना है. और अगर हम ऐसे करते हैं तो मोटा मोटी हम लोग 40,000 लाइव्स हर साल बचा सकते हैं. जैसे मैंने बोला 9 कैंसर के पेशेंट्स निकले हुए हैं, इसमें से 3 है जिसका हम शायद ट्रीटमेंट नहीं कर पाएंगे, एडवांस स्टेज है, और 6 ऐसे हैं जिसके हम अभी भी ट्रीटमेंट कर पाएंगे, हम आगे बढ़ के इनको हेल्प करेंगे. तो मेरा आखिरी मैसेज ये होगा कि हमें आपको डराना नहीं है कैंसर से, हमें आपको कैंसर से बचाना है. अगर हम स्टेज 1-2 में कैंसर को पकड़ लेते हैं तो हम ये दावा कर सकते हैं कि आप नॉर्मल लाइफ जी सकते हैं.
आज रविवार दिनांक 20 च्या सकाळी 10 वाजेपर्यंत जे यश पाटील आणि यांचे सहकार्य आणि नोबल हॉस्पिटल तर्फे जे कॅन्सर आणि ब्लड हार्टचा कॅम्प एकदम यशस्वी झाला, त्याबद्दल त्यांना सगळ्यांची मेहनत आपण त्यांना बधाई देऊ. भाजप तर्फे त्यांना कधी पण काय लागली, आपला मित्र आहे एकदम, भाजपतर्फे मी बोलतो, एकदम चांगला काम आपल्या मंडलमध्ये एरियामध्ये केलं आहे यशबाईने. यशबाईला आपण ते बद्दल सपोर्ट पूर्ण देऊ आणि असंच चांगला काम लोकांच्या मध्ये जाऊन लोकांचे ते तकलीफ आणि दरिद्रता जे आहेत ते मिटवायचं काम यश पाटील करतो. त्यांना आपण पूर्ण समर्थन देतो. आपण एकदम चांगल्या पद्धतीने व्यवस्थित यशस्वी प्रोग्राम करतो. एकमेकांना एक ते ब्लड कॅम्प पण मागच्या वेळी केला, ते पण एकदम व्यवस्थित केलं यश पाटीलनी. आणि जे जनसेवा ते लोक करतोय यश पाटील, ते एकदम चांगलं आहे. आपलं पूर्ण सहकार्य त्याच्याबद्दल आहे. आणि काही पण असेल, आपण सगळं एकत्र मिळून पार्टी विषय व सगळं वेगळं सोडून एक मैत्रीच्या हिशोबाने आपण एकमेकांना मदत करून लोकांची सेवा करतात.
जय श्री राम. यश सत्यवान पाटिल जी और नोबल हॉस्पिटल और ROCH फाउंडेशन की तरफ से ये जो कैंप रखा गया था, वो काफी अच्छे से हुआ. मेरी लोगों से दरखास्त है कि ज्यादा से ज्यादा इस ऐसे कैंप में सहभागी हुए, ताकि क्या है कि जो कैंसर की जो बीमारी है या कोई भी बीमारी हार्ट से रिलेटेड, वो अगर जल्दी निदान होती है तो उसका उपचार भी सरल हो जाता है. लेट लेट मालूम पड़ने से उसका स्टेज बढ़ जाता है, थर्ड स्टेज या फोर्थ स्टेज, बाद में उसका उपचार नहीं हो पाता है. तो ये कैंप काफी अच्छा रहा और मैं लोगों से गुजारिश करता हूँ कि आप मैक्सिमम और ज्यादा से ज्यादा संख्या में कैंप में सहभागी रहे. हमारे मित्र यश सत्यवान पाटिल जी ने बहुत अच्छे से अरेंजमेंट किया था. लास्ट बार उन्होंने ब्लड कैंप भी बहुत अच्छे से अरेंज किया था. तो ऐसी ही ये जन सेवा करते रहे, ऐसा हम सब मित्रों परिवार की तरफ से करते रहे सर.